आज से तुम्हारी हर गोली पर देश के दुश्मन का नाम लिखा होगा.
अरे भाई लोक, फर्स्ट डे फर्स्ट शो. या वर्षातली सगळ्यात जास्त हाईप असलेली देशभक्तीवरची फिल्म Border 2 आज पाहून आलोय. या रिव्ह्यूमध्ये आपण कोणतीही मूव्ही क्लिप वापरणार नाही, पण नाव मात्र थेट घेणारच, कारण इतकी मोठी फिल्म आहे, नाव लपवून काय फायदा? <laughs> भावा, Border 2चा टीजर आला तेव्हाच काही लोक म्हणाले होते, "अरे यार, काहीतरी गडबड वाटतेय." मग मेकर्स म्हणाले, "हॅलो मालक, थोडी चूक झालीये, ट्रेलर सुधारतो." मग ट्रेलर सुधारला, पण भाऊ, आतली फिल्म मात्र अजूनही ICUमध्येच आहे. भावा, या सिनेमातले VFX पाहून मला खरंच दुसऱ्या एका मोठ्या सिनेमाची आठवण झाली. स्फोट, धूर, बॉर्डर, टँक, फायटर जेट, हे सगळं असं वाटतंय जसं ग्रीन स्क्रीनवर शूट करून घाईघाईत एडिट केलंय. अरे यार, काही सीन तर असं वाटतात की गुगलवरून vfx.zip download करून लावलेत. पण भावांनो, पूर्ण फिल्म वाईट आहे असं नाही, कारण या सिनेमाची थीम ओरिजिनल बॉर्डरसारखीच इमोशनवर बेस्ड आहे. आर्मी, नेव्ही, एअरफोर्स या तीनही सैनिकांची बॅक स्टोरी दाखवली आहे. हे सगळे युद्धाला जाणार आहेत आणि आपण त्यांच्याशी इमोशनली कनेक्ट व्हावं, हा इंटेन्शन चांगला आहे. पण इंटेन्शन चांगला असला तरी एक्झिक्युशन फसलेलं आहे. आता ज्याला सगळ्यात जास्त ट्रोल केलं जातंय त्याच्याबद्दल बोलूया. भाऊ, हेटर्स ऐकू नकोस, कारण ते जे बोलतायत ते थोडंफार खरं आहे. कारण ग्राउंड लेवल सैनिक दाखवायचा होता, पण स्क्रीनवर दिसतोय साऊथ बॉम्बेमधून थेट बॉर्डरवर आलेला माणूस आणि राजस्थानी ॲक्सेंट फेक वाटतो तसं तर पूर्ण सिनेमा धावतोय, पण चेहऱ्यावर घामाचा एक थेंब नाही. अरे यार, युद्धात धावताना स्किन केअर रुटीन चालू आहे का काय? भावा, आता दुसरा ॲक्टर बघा. हा कुणासारखा दिसायचा प्रयत्न करतोय, पण प्रयत्न इतका दिसतोय की ॲक्टिंग मागे पडतीये. भावा, मूवीमध्ये एकच माणूस असा आहे जो पूर्ण फिल्ममध्ये खरंच सोल्जर वाटतो आणि तो म्हणजे Sunny Deol. कारण तो जेव्हा जेव्हा ओरडतो, दहाडतो, स्क्रीनवर येतो, तेव्हाच मूवीला थोडा श्वास देऊन जातो. खरं सांगतो भाऊ, तो नसता तर मध्यंतराच्या आधीच लोक उठले असते. आता गाण्यांबद्दल काय बोलू? अरे भाऊ, ही वॉर फिल्म आहे की म्युझिक अल्बम? फर्स्ट हाफमध्ये दर 15 मिनिटांनी गाणं, इकडून दोन, तिकडून तीन. अरे, सैनिक बॉर्डरवर आहे की अवॉर्ड फंक्शनमध्ये? आणि one on one fight scenes brutal दाखवायचे होते, पण ते इतके आर्टिफिशियल वाटतात की इमोशनपेक्षा ग्रीन स्क्रीन जास्त दिसतो. भावा, फायनल बॅटल सीनमध्ये ब्राईटनेस थेट 100 टक्क्यांवरून 5 टक्क्यांवर आणली आहे. मेकर्सने असं का केलं? कारण VFX दिसू नये म्हणून.
भावा, खरं सांगतो तुम्हाला, त्या सीनमध्ये इतका अंधार केलाय की इंडियन सोल्जर आणि पाकिस्तानी सोल्जर दोघांचे कपडे एकसारखेच वाटतात. मग आजूबाजूला बॉम्ब, गोळ्या, स्फोट आणि मध्ये हिरो स्लो मोशनमध्ये उभा, कारण त्याला माहिती आहे गोळी लागणार नाही. मागे फक्त ग्रीन स्क्रीन आहे. भावा, फायटर जेट सीनमध्ये तर कमालच आहे. जेट फुल स्पीडमध्ये, लेफ्ट, राईट, वर, खाली, पण पायलटच्या चेहऱ्यावरची लाईटिंग एकदम सेम. इतकी कन्सिस्टन्सी फक्त ट्यूब लाईटमध्येच असते. यावरून कळतं किती लेझी एफर्ट घेतलाय. भावा, आता तुम्हीच सांगा, 200 कोटींचा बजेट आणि आउटपुट असा? अरे, याच आठवड्यात मी 15 कोटींची एक दुसरी फिल्म पाहिली. भाऊ, खरं सांगतो, क्वालिटी आणि मेहनतीत आभाळ पाताळचा फरक आहे. आता व्हिडिओच्या शेवटी मी एकच म्हणेल की माझ्यासाठी ही फिल्म म्हणजे नो गेन, ओनली पेन. आणि फक्त आणि फक्त सनी देओलसाठी मी या फिल्मला देतो 5पैकी 10 मार्क. जय हिंद.